श्रमिक पत्रकार भवन येथे आज दिनांक आठ मार्च रोजी दुपारी दोन वाजता सोमवंशी आर्य क्षत्रिय समाज संस्था अमरावती यांच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला सचिव अमर सोनवळकर यांनी या कार्यक्रमासंदर्भात विस्तृत माहिती दिली. म्यानमार देशाचे भारताचे वाणिज्य दूत अँड मोहनराव नरसिंगराव पिंगळे यांच्या अमरावती येथे भव्य नागरिक सत्काराचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला आहे. या संदर्भात या पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. तर एकविरादेवी संस्थान मंदिराच्या समोरील हॉलमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आर्यक्षत्रिय महाराष्ट्र प्रादेशिक मंडळांची संयुक्त आढावा बैठकही दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली असून यावेळी चर्चासत्रही होणार आहे. या संदर्भात विस्तृत माहिती अमर सोनाळकर यांनी दिली.
संघटना आणि समाज तुटते, म्हणून त्यासाठी संघटना मजबूत करण्याकरिता सगळ्यांचे जे काही विचार असतील, जे काही अडचणी असतील त्या मार्गी लावण्याकरिता उद्याची मीटिंग आम्ही ठेवलेली आहे. या मीटिंगमध्ये मध्यस्थी मंडळ आणि इतर कार्यक्रमाबरोबरच भरपूर काही गोष्टींचा उलगडा होणार आहे. नवीन नवीन संस्था आम्ही उद्याच्या तारखेमध्ये नेमण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज देशामध्ये आमचे समाज बांधव किती आहेत यांचं पण उद्दिष्ट आमच्या पुढे आहे, त्याची पण मोजणीची प्रक्रिया आम्ही लवकरच सुरुवात करणार आहोत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात आमच्या समाजाची कार्यालय आहेत.